आणि अजून एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. गुंड Nilesh Ghaiwal यांचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. Ram Shinde च्या पाया पडतानाचा व्हिडिओ आहे. आमदार रोहित पवारांनी आपण बघितलं नुकतंच सभापती Ram Shinde यांचं नाव घेतलेलं, त्यांचे Nilesh Ghaiwal सोबत जिव्हाळ्याचे संबंध आहेत असा आरोप केला होता आणि त्यानंतर हा व्हिडिओ आता व्हायरल होतोय. गुंड Nilesh Ghaiwalचा व्हिडिओ व्हायरल होतोय आणि विशेषतः या व्हिडिओमध्ये गुंड Nilesh Ghaiwal Ram Shinde च्या पाया पडतानाचा हा व्हिडिओ आपण बघतोय की आमदार रोहित पवारांनी पत्रकार परिषद घेऊन काही गंभीर आरोप केलेले होते आणि त्यात सभापती Ram Shinde यांचं देखील नाव होतं आणि तसाच एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय ज्यात गुंड Nilesh Ghaiwal Ram Shinde च्या पाया पडताना दिसतोय. हाच तो व्हिडिओ आपण आपल्या दृश्यांमध्ये बघतोय. तो व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होतोय. हाच एकीकडे गुंड Nilesh Ghaiwal Ram Shinde च्या पाया पडतानाचा व्हिडिओ. जुई जाधव आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. जुई,
अगदीच आपण पाहतोय सौरभ की पुण्यातील कुख्यात गुंड Nilesh Ghaiwal याच्याकडून सभापती Ram Shinde याच्या पाया पडतानाचा एक व्हिडिओ जो आहे तो आता चांगलाच व्हायरल होतोय. सोशल मीडियावर सध्या हा व्हिडिओ व्हायरल होतोय. आपण जर पाहिलं तर मग आमदार रोहित पवार यांनी सकाळी पत्रकार परिषद घेत सभापती Ram Shinde यांच्यावर हे गंभीर आरोप केले होते आणि आता आरोप करतात हे जे पुरावे आहेत ते देखील बाहेर आले आहेत. आपण पाहतोय की जो गुंड आहे Nilesh Ghaiwal तो Ram Shinde याच्या पाया Ram Shinde यांच्या पाया पडतोय आणि त्यासोबतच त्यांच्या कार्यक्रमामध्ये भाषण देतोय, त्यांच्यासोबत बैठका घेतोय, त्यांचा प्रचार देखील करतोय. त्यामुळे कुठे ना कुठेतरी आता Ram Shinde यांच्याशी जवळीक असल्याचे जे पुरावे, जे आरोप रोहित पवार करत होते त्याचे पुरावे देखील आता त्यांनी दिले आहेत. केवळ Ram Shinde नाही तर मग संतोष बांगर, तानाजी सावंत यांच्या देखील नावाचा उल्लेख रोहित पवार यांनी केला आहे आणि हळूहळू त्याचे देखील पुरावे देऊ असं देखील रोहित पवार यांचं म्हणणं आहे. परंतु Ram Shinde यांच्यासोबत जे व्हिडिओ आहेत ते आता बाहेर आले आहेत आणि निश्चितच Nilesh Ghaiwal यांना पळून जाण्यामध्ये सरकारच्याच लोकांच्या मंत्र्यांचा हात आहे असा आरोप देखील रोहित पवार यांनी केला आहे आणि हा आरोप करत आता हे जे व्हिडिओ आहेत ते बाहेर आले आहेत. सौरभ,
निश्चितच जुई आणि रोहित पवारांनी आपण आरोप केलेले जे बघत होतो त्याला कुठेतरी आता त्या सगळ्या आरोपांना पाठबळ मिळताना बघायला मिळते आणि जसं ज्या पद्धतीने तुम्ही म्हणालात की सरकारच्याच लोकांचा ह्या पळून जाण्यात मदत होता का असा संशय या निमित्तानं व्यक्त होतोय. जुई, या संदर्भातला अजून एक प्रश्न विचारायचा आहे, ते म्हणजे आता Ram Shinde च्या पाया पडतानाचा व्हिडिओ एकीकडे व्हायरल झालेला आहे, दुसरीकडे शस्त्र परवान्यावरनं हे सगळं राजकारण तापतंय. यात फक्त राजकारणाच्या हेतूनं ही सगळी गोष्ट केली जाते का? कारण त्या संदर्भातले व्हिडिओ सुद्धा एक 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 मागे यायला लागतात. याचं नेमकं कनेक्शन काय? आधी आरोप आणि नंतर व्हिडिओ व्हायरल.
सौरभ, अगदीच बरोबर. आपण पाहतो की आधी आरोप केले जात आहेत आणि मग त्या आरोपांना पाठबळ देण्यासाठी पुरावे सादर केले जात आहेत. भाजपकडून जर आपण आता पाहिलं तर या व्हिडिओ नंतर भाजपचे माध्यम प्रमुख आणि प्रवक्ते नवनाथ बन यांनी देखील ट्विट केलं आहे. रोहित पवार आणि Nilesh Ghaiwal, निलेश यांचे जे बंधू आहेत सचिन घायवळ यांच्यासोबतचा फोटो नवनाथ बन यांनी ट्विट केला आहे. सचिन घायवळ हे तेच आहेत ज्यांना शस्त्र परवाना देण्यावरून आत्ताचं सध्याचं राजकारण पेटलं आहे. त्यामुळे नेत्यांसोबतचे फोटो कोणीही काढतं, त्यामुळे त्याचा थेट संबंध नेत्याशी जोडला जाऊ नये असंच आता भाजपच्या काही नेत्यांचं म्हणणं आहे. परंतु आरोप प्रत्यारोपांची ही फायरी सध्या सुरू आहे. आधी आरोप करायचे आणि मग आरोप आरोप पुरा आरोप खरं तर सिद्ध करण्यासाठी आता पुरावे
जुई, थोडंसं थांबवतो. सुधीर भाऊ मुनगंटीवार आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेत. सुधीर भाऊ, आपण बघतोय एखादा Ram Shinde च्या पाया पडतानाचा गुंड Nilesh Ghaiwalचा व्हिडिओ समोर आलाय. हे नेमकं पॉलिटिकल कनेक्शन काय आहे, काय वाटतं तुम्हाला, तुमची प्रतिक्रिया काय?
काही पॉलिटिकल कनेक्शन नाही हो, सनसनाटी आहे. काय Ram Shinde त्याच्या पाया पडताय का? अहो तो गुंड असेल तर गुंड असेल, त्याच्या माहिती नसतं नेत्यांना. आता आमच्या कोणी पाया पडला आणि उद्या तो गुंड निघाला, किंवा एखाद्या व्यक्ती पहिले वाल्मिकी होता आणि मग वाघ्या झाला, आपल्या हातात आहे का ते? हा, त्याचं काही कनेक्शन त्याच्या व्यवहारात, त्याच्या गुंडगिरीमध्ये एखादा पोलीस अधीक्षकांनी जर म्हटलं की Ram Shinde साहेबांनी त्याला गुंड त्या गुंडाला मदत करण्यासाठी मला दहा फोन केले, तर ती गंभीर बाब आहे. शेवटी तुम्ही कोणी पाया पडतानाचे फोटो, अशा शेकडो फोटो शेकडो नेत्यांच्या सोबतचे गुंडांचे असू शकतात. आता अरुण गवळी विधानसभेत होते, आता विधानसभेत आमदार म्हणून आल्यावर अनेकांसोबत त्यांचे फोटो आहे, अनेकांसोबत मंत्र्यांसोबत निवेदन देतानाचे. याचा अर्थ काय, अरुण गवळींना त्याच्या गुंडगिरीपासून वाचवण्यासाठी काय आमदार, मंत्री, अध्यक्ष विधानसभा मदत करत होते का? मला असं वाटतं की हे चुकीचं आहे. तुम्ही व्हिडिओ किंवा फोटो हे काही पुरावे नाही. हा, व्हिडिओ फोटोमध्ये एक गोष्ट नक्की आहे की तुम्ही अशा पद्धतीने काही मदत करण्याच्या दृष्टीने काही सूचना करता आहात, तुमच्या तुमच्या माध्यमातून त्याला वाचवण्यासाठी काही प्रयत्न केला गेला. गुंडांनी पाया पडले तर आता नक्षलवादांचं जेव्हा समर्पण होतं ते मुख्यमंत्री मोदींच्या पाया पडतात.
नाही नाही सुधीर भाऊ, सुधीर भाऊ इकडे मुद्दा थोडासा वेगळा आहे.
काही उद्या कोणी म्हणायचं
मला तुमचा मुद्दा कळतोय, पण इथे पण जर तुम्ही व्हिडिओ नीट बघितला असेल तर त्या पद्धतीने तो तिथे येऊन पाया पडतोय, त्यांची ओळख दिसते, किंबहुना ते त्यांच्या प्रचारात वगैरे जातात. ठीक आहे, तुमचा हा मुद्दा आपण धरू. दुसरीकडे जर आपण बघितलं तर राम कदमांनी सुद्धा अशा पद्धतीचे आरोप केलेले होते की विधिमंडळातल्या बड्या नेत्यांनी कुठेतरी सांगितलं आणि मग त्याच्यानंतर योगेश कदमांनी तशा पद्धतीचा परवाना दिला. तो आता नेता इतका मोठा होता की इतरांना आदेश देतो, त्यांचा पुन्हा कुठेतरी अंगुली निर्देश यांच्याकडे दिसतोय असं तुम्हाला वाटतं का Ram Shinde कडे?
राम कदम साहेब माझा विधिमंडळाचा गेले बत्तीस वर्ष मी विधिमंडळात आहे. फोटो हा कोणताच पुरावा होऊ शकत नाही, नंबर एक.
हम्म
आणि माझा या संदर्भात कोणतं त्यांचं संभाषण असेल, समजा उद्या कॉल डिटेल रेकॉर्ड तुम्ही सीडीआर मध्ये कोणी जर हे सिद्ध केलं की दर आठवड्याला एकमेकाशी बोलतात, किंवा उद्या मोबाईलच्या माध्यमातून कोण्या रेस्टॉरंटमध्ये हे एकत्र आले, एकदा नव्हे अनेकदा आले, मग ही बाब गंभीर होईल.
हम्म हम्म हम्म
पण एखादा फोटो आहे किंवा आणि म्हणून मग आता हे दोषी आहे, त्याच्या गुंडगिरीला हे कसे दोषी होऊ शकतात? आणि शेवटी मग दुसरा प्रश्न उपस्थित होतो की मग पोलीस यंत्रणेवर आम्ही आता सध्या तेवीस हजार कोटी खर्च करतो, मग आपण असं म्हणायचं का की पोलीस यंत्रणा जास्त हस्तक्षेप करताय आणि कोणी दबाव टाकला की ते गुंडाला मदत करताय, तर मग एकटे Ram Shinde कसे काय दोषी असू शकतील?
हम्म हम्म
सारी यंत्रणा भ्रष्ट आहे, सारा व्यवस्था भ्रष्ट आहे. म्हणजे शेवटी Ram Shinde हे स्वतः तर ठाणेदार आणि पोलीस अधिकारी नाही आहे.
हम्म
समजा त्यांच्या गुंडगिरी गुंडगिरीला वाचवायचं असेल तर Ram Shinde साहेबांना कोण्या ना कोण्या पोलीस अधिकाऱ्यांना तर फोन करावाच लागेल, एस पीला फोन करावं लागेल. मग पूर्ण व्यवस्था जर गेलेली असेल कामातून तर मग तर आपल्या महाराष्ट्राला चिंता करावी लागेल. महाराष्ट्राचं तर वैशिष्ट्य आहे की स्वर्गीय विलासराव देशमुखांनी खामगावमध्ये एका ठाणेदाराला फोन केला म्हणून त्यांनी स्टेशन डायरीमध्ये नोंद केली, सुप्रीम कोर्टाने दहा लक्ष रुपये दंड केला. हा आपल्या महाराष्ट्राचा आपल्या महाराष्ट्राचा वारसा आहे, नाही घाबरत कोणी. आणि म्हणूनच तुम्ही बघितलं असेल की स्वतः अजितदादांनी फोन केल्यानंतर एक I P S अधिकाऱ्यांनी काय उत्तर दिलं तुम्हाला माहिती आहे.
हो,
परवा सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी एका नेत्याच्या बाबतीत कसा व्हिडिओ केला तुम्हाला माहिती आहे. तर तुम्ही असा गैरसमज का करून घेता की या महाराष्ट्राचे सारे अधिकारी डरपोक आहे?
नाही नाही हम्म
उद्या जर या गुंडाला वाचवण्यासाठी असं तुम्ही एक मिनिटासाठी तुम्ही म्हणता त्याच्यावर आपण एक मिनिट पुढे जाऊ, तर तुम्हाला काय वाटतं की सुधीर मुनगंटीवारने एखाद्या गुंडाला वाचवण्याचा फोन केला तर सर्व अधिकारी काय डरपोक आहे असं वाटतं तुम्हाला?
हम्म हम्म
अहो आता तसं राहिलं नाहीये, डायरेक्ट उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा उत्तर देणारे अधिकारी आहे ना. तर तुम्ही असा विचार का करता वाचवता येते म्हणून?
नाही सुधीर भाऊ, कसं आहे की ज्या पद्धतीनं व्हिडिओ समोर येतात आणि आम्ही फक्त आरोप प्रत्यारोपावर बोलत नाही, कारण कसं आहे आज तुम्ही रोहित पवारांचे सुद्धा जर पत्रकार परिषद बघितली असेल, त्यांनी सुद्धा सरकारमधल्या मंत्र्यांवर थेट आरोप केलेले आहेत की घायवळला पळून पळून जाण्यासाठी कोणी कोणी मंत्र्यांनी नावं त्यांनी थेट नावं घेतलेली आहेत त्यांची.
नाही, हे सनसना सनसनाटी आहे,
अशा पद्धतीचे आरोप होत असतात आणि व्हिडिओ समोर येत असतात, त्याच्यावर फक्त ही तुमची प्रतिक्रिया.
हे सिद्ध होत नाही. आता युनियन युनियन कार्बाईड भोपाळ नंतर हजारो लोकांना ज्यांचं जीवन उद्ध्वस्त झालं, मृत्यू झाले, तो आपल्या देशातून पळून गेला, तेव्हाही आरोप प्रत्यारोप झाले, पण नंतर कुठे सिद्ध करू शकलो आपण?
हम्म
युनियन कार्बाईडचा तो कसा पळून गेला हो? असा आहे की या फोटो आणि व्हिडिओ हे आरोप प्रत्यारोपाचे काही असू शकत नाही. आणि जर तुम्ही पत्रकार परिषद घेतली तर मग तुम्ही कोर्टातही गेलं पाहिजे ना, राष्ट्रहितासाठी, राज्यहितासाठी, महाराष्ट्र हितासाठी.
हम्म
कोर्टात जायला का पैसे नाही का आपल्याकडे? तुम्ही गेलं पाहिजे कोर्टात. सनसनाटी नुसतं निर्माण करून फायदा काय? तुम्ही सनसनाटी निर्माण केली, दोन दिवस टीव्ही चॅनलवर चालेल आणि मग त्या कोण घायवळ की फायवळ गुंड आहे त्याचं काय, त्याचं काय झालं, त्याचं काम. त्याला तर गुन्ह्यामध्ये अटकून जी शिक्षा दिली पाहिजे हे महत्वाचं आहे. सनसनाटी निर्माण करून काय फायदा?
निश्चितच सुधीर भाऊ, शिक्षा देणं हे काही काम आमच्या हातात नाहीये, मात्र आम्हाला जे समोर दिसतं त्यावर प्रश्न उपस्थित करणं हे आमच्या हातात आहे आणि ते आम्ही नक्की केलेलं आहे. सुधीर भाऊ धन्यवाद, आपण एनडीटीव्ही मराठीशी संवाद साधलात आणि आम्हाला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.